धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पाला सर्वत्र निरोप. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. अर्धा लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला, अशा जयघोषाने गणपती बाप्पाला सर्वत्र निरोप दिला गेला. सतरा सप्टेंबर रोजी सकाळपासून घरगुती प्रतिष्ठापना केलेल्या गणरायाचे विसर्जन करण्यासाठी भाविकांनी नदी किनारी विसर्जन केले. मंडळातर्फे मिरवणुकीची लगबग सकाळपासून सुरू झाली होती. जवळपास सर्वच मोठ्या मंडळाची विसर्जन मिरवणुका रात्री बारा वाजेपर्यंत सुरू होत्या. आग्रा रोडवर विसर्जन मिरवणुकांचे स्वागत करण्यासाठी राजकीय पक्षांच्या नेत्यांकडून मंडळाचे जोरदार स्वागत केले जात होते. तसेच निर्विघ्न कार्य पार पडण्यासाठी पोलीस दलाच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महापालिकेकडून गणेश विसर्जनासाठी अकरा ठिकाणी व्यवस्था करण्यात आली होती. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.